राजेंद्र क्लॉथ, गेल्या पंचावन्न वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
Sangamner तालुक्यातील समनापूर या ठिकाणचं जागृत देवस्थान मालोबा महाराजांचा तीन दिवसीय यात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडलाय. अतिशय मंगलमय वातावरणात ही यात्रा पार पडली. पहिल्या दिवशी संपूर्ण गावातून देवांची वाजत गाजत पालखी मिरवणूक काढली गेली. भाविकांनी लक्षवेधी नृत्यही सादर केलं. ओव्या आणि वाण सादर करत या मिरवणुकीमध्ये आणखीच रंगत आली. तर देवांचीही विधिवत पूजा यात्रा कमिटीचे अध्यक्ष मानकू पाटील शिरमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. तर तिसऱ्या दिवशी भक्तिमय वातावरणात ढोल ताशांच्या गजरात आणि झांज पथकाच्या तालावर बालगोपाळ अबालवृद्धांनी मनमुरादपणे कार्यक्रमांचा आस्वाद घेतला.
पारंपरिक ढोलाच्या तालावर बेबुंद नाचणारे हे भाविक आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये समनापूरमधील तर या कार्यक्रमाची नक्कीच शोभा वाढणार आहे.
नवसाला पावणारा देव म्हणून मालोबा महाराजांची सर्वदूर ख्याती आहे. यात्रोत्सवासाठी डिग्रस, मलढोण, नेवासा, हजारवाडी, आंभोरे, सुकेवाडी, तळेगाव, मनोली, साकूर, मांडवे, मनमाड, कोंढार, मालेगाव, नांदगाव यासह महाराष्ट्रातून मोठ्या संख्येनं भाविक हजर होते.
देवाच्या आईचं नाव मायडाबाई होतं. मोहिते पाटील घराण्यामध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. मोहिते पाटील हे चाकण येथे काही सरकारी कामासाठी जात असताना त्याच्या बायकोने हट्ट धरला का मलाही तुमच्या बरोबर यायचं आहे. मग श्री हट्ट असल्यामुळं तो त्या बायकोला बरोबर घेऊन चाकणच्या कामासाठी चला. भयानाच्या जंगलामध्ये त्याला घटना घडली. त्याला घटना घडल्या त्याला घटना घडल्यामुळं ती बाई सैराबाईला पळू लागली आणि पळाल्यानंतर ती असं करता करता रात्र झाली. ती नदीच्या काठी आली. नाही नाही मध्ये येत बरं का, भयानाच्या जंगलामध्ये पळत आली नदीजवळ आणि तिथून पुढे तिनं तिला तिच्या पाठीमागे ते वैरी पळतच होते भिल्लरामुशी, आणि तिथून पुढं तिनं नदीत उडी टाकून दिली. तिच्या अंगावर कपडे सुद्धा राहिले नव्हते. भर मध्यरात्री ती कोळेकराच्या घरी गेली आणि त्या गवऱ्याच्या कलालामध्ये लपून राहिली. आणि पहाटे पहा उठल्यानंतर भूत भूत म्हणून म्हणू लागल्या. तिनं हात जोडले, मी भूत नाहीये, एक स्त्री आहे, अशी अशी घटना मला घडली. मग त्यांनी तिला कपडे दिले, त्यांच्या घरात नेले. सहा जण कोळेकर भावांनी देव मानलं, आपली बहीण मानून घेतलं आणि तिला नंतर मुलगा झाला, त्याचं नाव भानुदेव ठेवलं. तो गाय चारणी गेला. गाय चारल्यानंतर भिल्ल रामोशाने त्याचा घात केला आणि घात केल्यानंतर तो आईच्या स्वप्नात आला. स्वप्नात आल्यानंतर म्हणले, एका रात्रीत पांघरा उगवेल, त्याचा एकच मुखवटा बनव. त्या टायमाला तो पांघरा कापला, त्या काम त्या पांघऱ्यातून अमृत निघालं आणि असं दूध, आणि मग त्याचा एक मुखवटा बनवला. तो आजही कोयाळी गावामध्ये भानुदेव म्हणून मोठ्या भावे संख्येने नांदत आहे. भरपूर असा समाज जनयात्रा भरते आणि त्याच देवाची शाखा या समनापूर गावामध्ये आज आहे. देव आमच्या शर्माळ्यांच्या कुळीत आला, धनगरांच्या स्वप्नामध्ये आला मेंढ्याच्या वाड्यावर. आम्ही या पद्धतीने या देवाचा कार्यक्रम करतो आणि सांभाळही करतो.
पण म्हणे थाळा, देवजुबान म्हणे थाळा, नाही माधू मारती चांद्याला डोळा, नाही मारती चांद्याला डोळा. विकास शर्माने घेतली घोडी, विकास शर्माने घेतली घोडी, घोडीला गेला चारा घालायला, घोडीला गेला चारा घालायला, घोडीला मारली लात, घोडीला मारली लात, भले म्हणणारचे पाळले दोन दात.
समनापूर येथील मालोबा महाराज देवस्थान यात्रा उत्सव कमिटीनं उत्कृष्ट पद्धतीनं यात्रेचं नियोजन केलं, त्यामुळं गावकऱ्यांनीही त्यांचं अभिनंदन करत कौतुक केलंय. मालोबा महाराजांचा यात्रोत्सव सर्व भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडणारा ठरलाय. Dattatray Gholap, C news Marathi, Samnapur.
अक्षरा टाकू नका, अक्षरा नंतर टाकायचे. आवाज येतो का आपल्यापर्यंत?
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.